आज संपूर्ण धाराशिव जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. यामध्ये अत्यावश्यक सेवा वगळून शाळा, महाविद्यालये व कॉलेज या परीक्षा सुरू असल्यामुळे ते चालू ठेवण्यात आले होते. तसेच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर मंदिराच्या परिसरात देखील आणि तुळजापूर पूर्ण तालुका देखील कडकडीत बंद पाळण्यात आला होता. त्यामुळे तीव्र संताप या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. यावेळी व्यापारी बांधवांकडून कडकडीत बंद पाळून स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी काय म्हणाले ते पाहूया.
मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली याला तीन महिने पूर्ण झाले. त्यातील कृष्णा आंधळे अद्यापर्यंत फरार आहे आणि वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी असून धनंजय मुंडेच्या निकटवर्ती आहे आणि धनंजय मुंडेने राजीनामा दिला मंत्रिपदाचा, परंतु धनंजय मुंडेचा आमदारकीचा देखील राजीनामा घेऊन त्याला सह आरोपी करण्यात यावं आणि सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी याकरिता तुळजापूर शहर बंद ठेवून सगळ्या व्यापाऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे आज तुळजापूर शहरामध्ये शांतता आहे आणि चांगल्या पद्धतीने बंद झालेला आहे.